नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एक नवीन रेसिपी आपल्यासमोर घेऊन येत आहे. त्याचं नाव आहे खड्डा चिकन. सर्वप्रथम आम्हाला खूप थकवलं तो कोंबडा पकडण्यासाठी आणि अथक परिश्रमानंतर आम्हाला कोंबड्या धरण्यात यश आलं. सर्व मित्रपरिवार त्याच्यामागे पळत होतो आणि नंतर आम्ही एकंदरीत तो पकडला आणि घेऊन चाललो आमच्या रेसिपीकडे. हा माझा मुलगा, हा माझा भाचा. सर्वप्रथम आपल्याला खड्डा खणावा लागतो. खड्डा करण्याचं काम सुरू आहे. नंतर हे आमचे नानाश्री आणि त्याच्यासाठी आम्हाला पानं लागणार होते. त्यासाठी आम्हाला जंगलात जावं लागलं. जंगलातून आम्हाला पानं तोडावी लागली आणि हा माझा भाऊ पानं तोडताना आणि वेगवेगळ्या झाडांची पानं जमा केल्यानंतर ते आम्ही घेऊन आलो. सर्वप्रथम त्या खड्ड्यामध्ये जाळ केला. जाळ मोठ्या प्रमाणावर होता आणि तो करून घ्यावा. नंतर मॅरिनेट केलेले चिकन आम्ही एका पानाच्या साहाय्याने त्यामध्ये टाकलं. पानाला पूर्ण दुमडून घेतलं. व्यवस्थितरित्या पॅक केल्यानंतर त्यावर आम्ही प्लॅस्टिकचं कवर गुंडाळून घेतला. नंतर ज्या ठिकाणी आग केलेली होती त्या ठिकाणी बाहेरचे जे लाकडं होते जळलेले ते बाजूला केले आणि त्याच्यावर ते पेपर लावलेलं चिकन ठेवलं. नंतर आम्ही जे पानं तोडलेले होते ते पानाच्या साहाय्याने त्याला झाकून घेतलं. त्याच्यावर पुन्हा माती टाकली. मातीने पूर्ण तो खड्डा भरून काढला, जेणेकरून आतल्या बाजूने असणारी जी आग आहे ती बाहेर निघता कामा नये. पानावर पुन्हा काही जाळाचे जे होते ते आम्ही पसरवले आणि पुन्हा आग तयार केली. काही वेळानंतर आम्ही ते खोलण्याचं काम सुरू केलं. एकंदरीत आमचं चिकनची रेसिपी ही तयार झालेली होती. खूप असा छान स्वाद, स्मेल येत होता. हे बघून सर्व आनंदी झाले, खुश झाले. नंतर आम्ही एका पावड्याच्या साहाय्याने ते बाहेर काढलं. हळूहळू एक एक पान उलगडत आम्हाला तो स्मेल खूप चांगला वाटला, हवाहवासा वाटला. एकंदरीत ह्या खड्डा चिकन रेसिपी तयार झाली. आम्ही सर्वांनी त्यांचा मनमुराद आनंद घेतला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share, comment.